नमस्कार. सावनीने अभिषेकला फोन केलेला असतो आणि तिने अभिषेकला सांगितलेलं असतं की तू इथे फोन कर आणि सर्वांना सांग की मी हळदीसाठी तिथेच येतो म्हणून. तेव्हा अभिषेक बोलतो चालेल. आणि अभिषेक मुक्ताच्या घरी आलेला असतो. तेव्हा इंद्रा त्याचं औक्षण करून स्वागत करते. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, अभिषेक आणि कोमल दोघंही हळदीसाठी पाटावर बसलेले असतात. त्याच वेळेला मुक्ता अभिषेकला बोलते, अभिषेक अरे थांब ना, असं काय करतोयस तू? अरे एवढी कसली घाई लागले हळद लागण्यास लावण्यासाठी? अरे जरा धीर धर, तुझ्यासाठी मी छान असं सरप्राईज आणलंय. अनुजा अगं येतेस का? आणि अनुजाला तिने तिथे समोर आणलेलं असतं. त्याच वेळेला इंद्रा मुक्ताला म्हणते, मुक्ता परत तुझं सुरू झालं की काय? अगं का तू सारखा सारखा त्रास देतेस? नको ना असं करूस बाय. तेव्हा लगेच मुक्ता म्हणते, नाही नाही मम्मी, मी त्रास देण्यासाठी वगैरे काही आणलं नाही. खरं सांगायचं तर मला सगळ्यांचं सगळं म्हणणं पटतंय. मुळात तुम्हाला का कळत नाही आहे, अभिषेकच्या बाजूनी करवली म्हणून कोणीच नाही. म्हणूनच म्हटलं एवढी छान बालपणीची मैत्रीण आहे अनुजा, आणि अनुजा जर का अभिषेकची खास मैत्रीणच असेल तर मला असं वाटतं की अनुजाने अभिषेक आणि कोमलच्या लग्नात अभिषेककडून करवली म्हणून उभं राहावं. जा जा तू जाऊन त्याच्या शेजारी बस जा. तेव्हा लगेच अनुजाच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. त्याच वेळेला लगेच इंद्रा मुक्ताला म्हणते, मुक्ता हे बरं केलंस बाई तू, खरंच मला तुझा अभिमान वाटतो, एक नंबर काम केलंस तू. खरं तर मी पण विचार करत होते की अभिषेक अभिषेकच्या बाजूनी कोण करवली म्हणून राहणार, पण बरं झालं तू तिच्या त्याच्या मैत्रिणीला आणलंस ते. तेव्हा मात्र अनुजा अभिषेकच्या शेजारी जाऊन बसते. त्याच वेळेला इंद्रा अभिषेक आणि कोमलला हळद लावण्याचा कार्यक्रम सुरू करते. सगळेजण हळद लावत असतात, सगळेजण खूप नाचत असतात. त्याच वेळेला मुक्ता कोमलला म्हणते, कोमल आता खुश आहेस ना तू? तेव्हा कोमल म्हणते हो. तेवढ्यात मात्र मुक्ता डोक्याला हात मारून घेते आणि म्हणते, अरे बापरे, खूप महत्वाचं काम तर राहिलंच आपलं. तेव्हा इंद्रा बोलते, सुनबाई अगं काय झालं, कसलं काम राहिलं, मला पण सांग की ग. तेव्हा इंद्रा असं बोलल्यावर मुक्ता बोलते, अहो मम्मी आपण सगळ्यांनी हळद लावली पण अनुजा राहिली की ग. अनुजा तू सुद्धा अभिषेकला हळद लावून घे, किती काही झालंस तरी तुझा तो अधिकार आहे, लाव लाव चल हळद लाव. आणि मुक्ता स्वतःशीच म्हणत असते, स्वतःच्या नवऱ्याला स्वतःचीच बायको कशी हळद लावते ते मला सुद्धा बघायचंच आहे. आता मला बघायचंच आहे की अनुजा अभिषेकला हळद लावू शकते का.
तेव्हा अनुजा बोलते, कशाला, तुम्ही सर्वांनी लावलीत ना. तेव्हा इंद्रा बोलते, अगं असं काय करतेस तू, अगं बालपणीची मैत्रीण आहेस ना तू, मग असं कसं काय बोलू शकतेस तू, अगं तू लाव की का हळद त्याला. तेव्हा लगेच अनुजा उठते आणि अभिषेकला हळद लावायला जाणार, तेवढ्यात ती अभिषेकचा हात पकडते आणि त्याला उभं करते आणि त्याच्या सनसनीत हातात कानाखाली खेचते आणि म्हणते, अभिषेक बस झालं, नाही सहन होत आहे मला. तेव्हा अभिषेक बोलतो, अनुजा शांत हो. त्याच वेळेला इंद्रा बोलते, अनुजा तुझी हिंमत कशी झाली आमच्या जावे बापूंवरती हात उचलायची, तू आमच्या जावे बापूंवरती हात कसा काय उचललास, बोल बोल, पहिल्यांदा मला उत्तर दे. तेव्हा लगेच अनुजा बोलते, बस करा, कुणाचा जावई बापू, तुमचा? अहो तो माझा नवरा आहे नवरा. हे ऐकून मात्र सगळ्यांच्या पायाखालची जमीनच सरकते. इंद्रा अनुजाला बोलते, तू काय बोलतेस, तुझं तुला तरी समजतंय का, जरा विचार कर तू, मला तुझं हे बोलणं अजिबात आवडलेलं नाही. खरं सांगायचं तर तू असं काहीतरी वागू नको ज्यामुळे मुक्ता जे बोलते त्याच्यावरती आम्हाला विश्वास ठेवावा लागेल. त्याच वेळेला अभिषेक अनुजाला बोलतो, अनुजा काय चाललंय तुझं, का अशी वागतेस तू, अगं मैत्रीण आहेस ना माझी बालपणीपासूनची, मग तू असं नको ना वागूस, प्लीज समजून घे ना. तेव्हा अनुजा बोलते, बस झालं अभिषेक, बस झालं, मला खरंच नाटक करणं नाही सहन होत आहे. तेव्हा सावनीने चांगलाच तोंडावरती हात मारलेला असतो आणि ती म्हणते, वाट लागली, एवढा सगळा प्लॅन घडवून आणलेला, पण या प्लॅनवरती मात्र या अनुजाने पाणी फिरवलं. आता काय करावं तेच मला समजत नाही आहे, पण लवकरात लवकर या अनुजाला अडवलं पाहिजे. तेवढ्यात सावनी पुढे जाणार, तेवढ्यात मुक्ता सावनीचा हात धरते आणि तिला बोलते, सावनी तुम्ही मागेच उभं राहायचं, जर का पुढे पुढे केलात ना तर तुम्हाला आत्ताच्या आता घरातून बाहेर काढेल. आणि ती जोरात सावनीला बाजूला धकलते. तेव्हा मात्र सावनीला खूप मोठा धक्का बसतो. सावनी स्वतःशीच म्हणते, मुक्ता माझ्याशी असं का वागली, मुक्ताला काही डाऊट आलाय का, नक्कीच मुक्ताला काहीतरी डाऊट आलाय म्हणून मुक्ता माझ्याशी असं वागली. वाट लागली म्हणजे आता माझं काही खरं नाही, आता मी काय करावं तेच मला समजत नाही, पण लवकरात लवकर हिला थांबवायला पाहिजे, नाहीतर सगळा घोटाळा होऊ शकतो. तेवढ्यात मात्र मोठ्यानी अभिषेक बोलतो, अनुजा बस झाली तुझी नाटकं, मला तुझ्या या नाटकांना भुलायचं नाही. त्याच वेळेला अनुजा बोलते, अभिषेक तुझं बस झालं, मला तुझ्या नाटकांना भुलायचं नाही, तू असं का वागतोयस अभिषेक, तुझ्या या अशा वागण्याचा त्रास व्हायला लागलाय मला, अभिषेक नको ना असं वागूस. तेव्हा अभिषेक बोलतो, मी मी काय चुकीचं वागलोय की तू माझ्याजवळ असं वागतेस, अगं जरा विचार करून तरी वागत जा ना ग बाई, असं नको ना करूस तू.
तेव्हा अनुजा बोलते, बस झालं अभिषेक, मला नको पैसा, मला तू पाहिजेस, मला तुझ्यासोबत संसार करायचा आहे. मी तुला माझ्या हाताने हळद नाही लावू शकत अभिषेक. माझा नवरा असताना मी माझ्याच नवऱ्याला तुला हळद कशी लावायची? तेव्हा कोमल अभिषेकच्या जवळ जाते आणि अभिषेकला बोलते, अभिषेक हे सर्व काय आहे, ही काय बोलते मला सांग अभिषेक, हे सर्व खरं आहे का? तेव्हा मुक्तामध्ये पडते आणि मुक्ता बोलते, कोमल तुझा माझ्यावरती विश्वास नव्हता, पण खरं तर हा सर्व प्लॅन या सावनीने केला होता, कारण तिला आपल्या घराला उद्ध्वस्त करायचं होतं, आपल्या घराला त्रास द्यायचा होता, म्हणून तर ती मुद्दामून हे सर्व घडवून आणत होती. पण तुझा मात्र माझ्यावरती विश्वासच नव्हता, तर मी तरी काय करणार? पण आता बस झालं, आता बस झालं, खरंच बस झालं. मला तुझं वागणंच मुळात पटलं नाही. प्रत्येक वेळेला तू या अभिषेकची बाजू घेत आलीस, पण या आज अभिषेकचा खरा चेहरा मी तुला सर्वांदेखत दाखवलाय. त्याच्या स्वतःच्या बायकोने कबूल केलंय की ती त्याची बायको आहे. अभिषेकचं ऑलरेडी लग्न झालंय, पण तुझा मात्र माझ्यावरती विश्वासच नव्हता. पण आता बस, आता मला तुझं काहीच ऐकायचं नाही. आता जे होईल ते होईल, पण लवकरात लवकर सगळं सत्य मला बाहेर काढायचंच आहे. आता मी शांत बसणार नाही म्हणजे नाही. काही झालं तरी मी एकच गोष्ट सांगतो, ती म्हणजे माझ्या वाटेला जायचा प्रयत्न करायचा नाही. तेव्हा कोमल अभिषेकच्या सणसणीत कानाखाली मारते आणि कोमल अभिषेकला म्हणते, तुझ्यावरती खूप विश्वास ठेवला होता, खरं तर मला खूप अभिमान वाटत होता तुझा, की तुझ्यासारखा मुलगा माझ्या आयुष्यात येतोय, माझ्या आयुष्याचं सोनं करतोय, पण नाही, तू माझ्या आयुष्याची माती करायला आला होतास, तेही या या सावनीच्या सांगण्यावरून. अभिषेक, मी तुझ्याशी काय वाईट वागले होते की तू माझ्याशी एवढ्या खालच्या थराला जाऊन वागलास? मी तुला कधीच माफ करणार नाही. आता तू जे काही वागलाय, जे काही केलंयस ना, ते खूपच चुकीचं होतं आणि त्याची शिक्षा तुला भोगावी लागणारच. त्याच वेळेला इंद्रा अभिषेकच्या जवळ जाते आणि त्याला म्हणते, खरं तर स्वाती माझा कोयता घेऊन ये, कोयता, ह्याची चांगलीच वाट लावते आणि या सावनीला ना तर चांगलीच करते. माझ्या मुलीच्या आयुष्याची वाट लावायला निघालेली काही सावनी, कोण समजते कोणी स्वतःला सावनी? आता मात्र बस झालं, आता जे होईल ते होईल, पण लवकरात लवकर या सावनीला धडा शिकवायलाच पाहिजे आणि त्यासाठी मी काहीही करायला तयार आहे.
तेव्हा लगेच मुक्ता म्हणते, मम्मी तुम्ही शांत व्हा, तुम्ही याच्यामध्ये नका पडू, तुम्ही कशाला उगाच या गोष्टींमध्ये पडताय आणि स्वतःचा वेळ घालवताय. त्यापेक्षा एकच गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा, ती म्हणजे काही झालं तरी या मुलाशी आपल्या कोमलचं लग्न लावायचं नाही याची चांगलीच धिंड काढायची आहे. तेव्हा लगेच अनुजा बोलते, नको, खरंच नको मुक्ता, मी तुमच्यासमोर हात जोडते, माझ्या नवऱ्याला त्रास होईल असं काही करू नका. तेव्हा मात्र मुक्ता म्हणते, तुझा नवरा आमच्या आमच्या मुलीशी कसाही वागतो, तिला नवीन नवीन स्वप्न दाखवतो आणि त्या मुलाला सहजासहजी सोडणं हे आमच्या तत्वात बसत नाही. आता मात्र त्याची धिंड निघणारच आणि ती तू बघ कशी काढते ती. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, आता तरी मुक्ताने सावनीला फरफटत घराबाहेर काढलं पाहिजे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.